Renderforest.com.
आपल्या खेड्यात हो म्हातारी काल्याच्या कीर्तनाला गेली आणि बुंदी घेऊन आली तर सुनानं कुत्र्याला घातली पण नातवाला खाऊन नाही दिली. माणसं फक्त दिसतात तसे. आई वाईट परिस्थिती झाली महाराज घरांमध्ये माणसं. आणि आता ते बोलू नये आपण, वादाचे मुद्दे होत्या, पण तुम्ही पोरं न होऊ दिल्याची फळं आहे ना अजून 5-10 वर्षांना भोगाल. आता हे तुम्हाला वाटतं बा एक जण एकच बास, एक बासमुळं झालंय काय माहिती का मला? माणसं कुठे आहेत? माणसं कुठे? माणसं कुठे? आपल्याला एक पोर आहे, तो मिळाला त्याला एकच होणार आहे. जागेवर आकळली ना मंडळी. लोकसंख्या ओपनची कधी वाढू शकत नाही. वाढल कधीच नाही वाढणार. मग हीच मंडळी एक दिवस सालानं राहणार. आपल्याला दुसरं काय पर्याय? पोरं नाहीत, पोरं नाहीत. आता राहिलेले पोरांचे लग्न होणार नाही. जी लग्नात राहिले त्यांचा नाही विषय. आता ते असेच सीझनला बाहेर काढायची फक्त. गणपती बुडवाया, नवरदेव मिरवायला, बजाव बाई वाड्यावर या, त्यांचा काय उपयोग आहे? बाईला वाड्यावर बोलितो ना, वाड्याच्या घरात राहतो, काय करता? सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का? सोनूचा आहे तुझ्यावर, पण तुझ्या बापाचा नाही तुझ्यावर. 5 वर्षानं घरात माणसं राहणार नाही. विनोद या 16 वर्षाचा पोरा खून करतो, 17चा पोरा बलात्कार करतो, 18चा पोरगा दरोडा टाकीतो, माणसं संपली, माणसं संपली, घरात माणसं राहणार नाही. अजून 5-2 वर्षानं, 2-3 वर्षात दुसरी गोष्ट घडणार आहे. ही दहावी श्राद्ध बंद होणार. आता दहाव्याचं पॅकेज निघणार बामणाला, पॅकेज. कावळाही तूच आण, भातही तूच शिजवण, चमनही तूच कर. तुला नाही कोणी भेटलं ज्याचं प्रवचन ठुलंय त्याचा कर, टाक उरकून, माणसं राहणार नाही घरात. दहावे बिवे बंद होणार. आता सगळं पॅकेजवर काम चालू आहे. दहावे होणार नाही. दोन गोष्ट, दहावे होणार नाही. तिसरी गोष्ट, आता ही लग्न न झालेली जी पोरं आहेत तुम्हाला त्यांना वरदेव नाही होणार. कसे बायका मिळतील तुम्हाला? आता लोक म्हणते बा मुलीचा बाप लई चौकशी करतो, त्यांना 20 वर्ष सांभाळलेला रक्ताचा गोळा द्यायचा आहे, त्यांना चौकशी का करू नये? लोकांची सध्या एक ओरड आहे, बा एवढी बारीक काल बा पोरगी द्यायची त्याला. तो 16चा पोऱ्या क्वार्टर पितो, कोण बायको देईल तुला? आणि काय म्हणून तुम्हाला बायका द्यायच्या? काय लायकी आहे तुमची पोट भरायची? 22-22 वर्षाचे टोनके खूप बापाच्या घरात 2 टाईम खाता, तुमची रुपड्या कमवायची तरी दानत आहे का? इथं तहसीलदार मुलगी आहे, कलेक्टर मुलगी आहे, आमदार मुलगी आहे, खासदार मुलगी आहे, न्यायालय न्यायाधीश सुद्धा. मग आता मुलगी तहसीलदार आहे म्हणजे तिच्या ताब्यात तालुका आहे, लाल दिवा आहे, तिला सिक्युरिटी आहे, 1.5 लाख पेमेंट आहे. ती काही 12वी पास होत तहसीलदार झाली काय? हा, तिला 1.5 लाख पेमेंट आहे, 90% मार्क आहे तिला. मग तिला 95% पर्याय नको का? इथं कोणाला 95 आहे? बोटवर कर, एका मिनिटात बायको देतो मी तुला, मला हलून सुद्धा देऊ नको, लगेच बायको घे बरं. मग आता तू 48ची अगरबत्ती कुठं लावतो बावळाटा?
48% मार्क पडले नुसते बँडवाले थकितो, तुला कोण बायको देत? आता लग्न न झालेल्या पोरांना एकच पर्याय आहे, फक्त मामाची आणि मामीची पूजा करणे, दुसरे कोणत्या नाही लागायचं नाही. आता मामाच पांडुरंगन मामीच रुक्मिणी, कायच बायको आली आता. मामाला असली तर ठीक, नाही तर मिळालं यायली. काहींच्या मामाच्याही लग्न होईल नाही, तो काही एक तमाशा आहे का? मामाच मोकळा हिंडतोय का असं का आले माणसं नुसते घराने लग्न बायका करता बायको मिळणार नाही. तिसरे वाक्य घडणार आहे. चौथे वाक्य काय घडणार आहे ऐका. सगळी जनता परत शेतीवर येणार आहे. तुमचं काय मत आहे? कंपन्यांचं जवळजवळ ते आले पिठले आता, ते रसा वतून द्यायला लागले आता, पिठले आले, सकाळी वल्लन संध्याकाळी कोरडं. सहकार क्षेत्रातल्या नोकरीवाल्यांवर दबाव आहे. आता ते उगाच पोटासाठी करतात, नाही तर कवा साहेबाचा फोन येईन. आंघोळीला घुसला साहेबाचा फोन आला, तो अंडरपॅन्टवर गावात गेला. यांच्यावर दबाव आहे. म्हणजे सर्व्हिस हा विषय मिटला. आता सगळी लोक परत कुठे येणार आहे? शेतीवर. आणि पाया पडून सांगा, 2-3 वर्ष थांबा, शेतीला सोनेरी दिवस येणार आहे. आणि आजही शेतीवर सोनेरी दिवस. आता फक्त शेती का परवडत नाही याचे 2 ते 6 कारणं सांगतो तुम्हाला. मी स्वतः शेतकरी आहे चांगला. जर कीर्तनात बसलेला म्हणा ना कोणी शेती परवडत नाही, या कानपट्टी ठेवून द्यायची पहिली. ज्याच्या घरातली सगळी माणसं काम करतात त्याला शेती परवडत जो. फक्त घरात व्यसन नकोय आणि कामाचं एकमत पाहिजे, शेती कधीच तोट्यात येऊ शकत नाही. तुमची ॲव्हरेज काढायची दानत आहे का? एकरमध्ये 1500 जाळ्या काढा तुम्ही, 100 रुपयाने टमाटे जाऊ द्या, 1.5 लाख रुपयाचे टमाटे झाले. लाख खर्च, 1.25 लाख, 25 तर फीट झाले गेलं. मग तुम्ही 500 जाळ्यांवर जर धाब्याची उधारी 900 जाळ्यांची करता, तारी इकून मरतो का तू? असं कुठं जमल? शेतकरी वर्गाचा हाच मोठा प्रॉब्लेम झाला आहे. एक तर मजूर मिळत नाही, घरात माणसं नाही, आणि शेती का परवडत नाही याला 6 कारण आहेत. एक, वारंवार त्या जमिनीत तेच पीक, गॅपच द्यायचं नाही. त्या जमिनीची ताकदच संपली हो. ऊस नावाची वस्तू 18 महिने राहती, तुटून गेले आणि त्यानं फक्त रोटा मारला आणि परत सरी पाडली. 32 वर्ष 32 महिने वावर गुंतून ठेवलं त्यानं. कशाला शेती टिकत? वारंवार त्याच जमिनीत तेच पीक. 2, 100% शेतकरी तणनाशक वापरतो. टाटा मेट्री, निराया 71, राऊंडअप, गोल, M45, M35, Avinash. बरं, काही काही औषधं इतके पॉवरफुल आहे महाराज, माणूस बांधाला औषध मारून गावात जाईपर्यंत बांध जळवते माझं.
आणि जिथं तुम्ही औषध मारता ती जागा फुसफुशीत वेळ राहते पहा कधी बी. हा, मग आता त्याच्यामुळे जमिनीतले क्षार जात नसतील का? दुसरं कारण. तिसरं कारण, शेतकरी जर पाणी भरायला गेला वाफ्याला वास नष्ट होत नाही, फोडूनच भरितो त्याला, त्याच्या पिकाला लागत नाही त्याच्यापेक्षा जास्त पाणी. चौथं कारण, शेतकऱ्याच्या घरामध्ये शेतकऱ्याची कुटुंब वायली निघाल्यामुळं जमिनीचं क्षेत्रफळ कमी झालं आणि शेतीला बांध नसल्यामुळं झाडं राहिली नाहीत, आणि बांधाला झाडं नसल्यामुळं पिकाला कार्बन डायऑक्साईड आणि ऑक्सिजन मिळतच नाही. याच्यावर तुमचं मत काय? आणि पाचवं कारण, शेतीला गाय आणि बैल सगळ्या शेतकऱ्याच्या दारातून गेल्यामुळं शेणखत हा विषय राहिला नाही. रक्त सलाईन भरून आलेलं रक्त वेगळं आणि भाकर खाऊन आलेलं रक्त वेगळं. आता हे तुमचं अमोनियम सल्फेट, युरिया 10-26-26 ही जी खतं आहेत ही सलाईन आहे, पण शेणखत हे ओरिजिनल खत आहे. शेतकऱ्याच्या घरात शेतीला शेणखतच नाही, ठेवायचेच नाही. कुत्रा ठेवायचा दारात आणि बोर्ड लिहायचं कुत्र्यापासून सावधान, पण कंसात लिहायला पाहिजे आतले का बाहेरच्या. आताही कुत्राच आहे. हा, आणि ह्या पाच कारणामुळे शेती तोटते. तुम्हाला पटो नाही तर न पटो, हा म्हणा नाही तर नाही म्हणा. आणि दिवस कशाला येणार आहे परत शेतीवर? तुम्ही आलात तर एक करा ना काय.